नमस्कार मित्रांनो, मी सागर मोईन आपल्या साई सागर ऑनलाईन सर्व्हिस या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो की आपल्या दैनंदिन कामासाठी आधार कार्ड किती महत्त्वाचं प्र- झालेलं आहे. आधार कार्डशिवाय आपले कोणतेच काम आज पूर्ण होत नाही, म्हणून बऱ्याच वेळेस हे आधार कार्ड आपल्याला सोबतच ठेवावे लागते आणि सोबत ठेवल्यामुळे ते गाळ होण्याची किंवा हरवण्याची भीती आपल्याला दररोजची असतेच. त्यामुळे मी सर्वांना एकच सांगेल की आपला जो आधार कार्डचा नंबर आहे तो आपण शक्यतो तोंडपाठ करून ठेवा. त्याचे कारण असे की आपण आपला आधार कार्डचा क्रमांक जर तोंडपाठ करून ठेवला तर आपण आपल्या मोबाईलवरूनच आपले आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मोबाईलवरून आधार कार्ड नेमके कसे डाउनलोड करायचे आहे तेच पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण दररोज काही ना काही महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो आणि त्याचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मिळत असते. त्यामुळे सर्वांना मी एकच विनंती करतो की आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि महत्त्वाचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर येणार आहेत. तर मित्रांनो, चला आपल्या महत्त्वाच्या पार्टकडे आपल्याला वळायचे आहे. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन प्रकारचे ऑप्शन दाखवले जातील. त्यामध्ये आपल्याला आपला स्वतःचा आधार नंबर आणि खाली एक कॅप्चा टाकण्यासाठी ऑप्शन आहे. तो कॅप्चा जिथे दाखवलेला आहे तसाच टाकून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, मी इथे माझा आधार नंबर टाकून घेत आहे. माझा आधार नंबर टाकून घेतल्यानंतर मी खाली दिलेला कॅप्चा पण जसा आहे तसा टाकून घेत आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो, खाली log in with O T P अशा प्रकारचा देखील ऑप्शन आपल्याला दाखवला जातो. त्यावरती आपल्याला एकदा क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपला जो मोबाईल नंबर आधारला लिंक केलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. माझ्या मोबाईलवरती इथे एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा खाली लॉग इन हा ऑप्शन आपल्याला दाखवला जाईल, त्यावरती एकदा क्लिक करा.
क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला समोर पुन्हा ऑप्शन वेगवेगळे ऑप्शन दाखवले जातील. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो ऑप्शन आहे आपल्याला आधार डाउनलोड करण्यासाठी दोन नंबरचा ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आधारचा जो आपला फोटो आहे तो दाखवला जाईल, आपली संपूर्ण माहिती तिथे दाखवली जाईल, जन्मतारीख दाखवली जाईल, आपला ॲड्रेस दाखवला जाईल. ते जर बरोबर असेल तर आपल्याला डाउनलोड या ऑप्शनवरती पुन्हा एकदा क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपले आधार कार्ड अगदी सहजपणे डाउनलोड होईल. पुन्हा एकदा डाउनलोडचा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलमध्ये ती पी डी एफ ओपन करा. पी डी एफ ओपन झाल्याच्या नंतर तर मित्रांनो, अशा प्रकारे पी डी एफ ओपन होईल. पी डी एफ ओपन झाल्यानंतर आपल्याला त्या पी डी एफचा पासवर्ड टाकण्यासाठी सांगितले जाईल. तर पासवर्ड नेमका कोणता टाकायचा ते अगोदर लक्षात घ्या. पासवर्ड टाकण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावाचे सुरुवातीचे चार अक्षर म्हणजेच ते कॅपिटलमध्ये घ्यायचे आणि स्पेस न देता त्याचे जन्मवर्ष आपल्याला टाकून घ्यायचे आहे. जन्मवर्ष टाकल्यानंतर आपली पी डी एफ ओपन होणार आहे. आता इथे मी टाकून घेत आहे. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी पासवर्ड टाकल्यानंतर डनवरती क्लिक करायचे आहे. डनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पूर्णपणे आधार कार्ड शो होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.